नमस्कार, मी पूजा गायकवाड स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वामी आरतीचा प्रचंड प्रभाव आपल्या जीवनामध्ये घडतोच. यासाठी स्वामींची नित्यपूजा झाल्यानंतर कशा प्रकारे आरती करायची म्हणजे तुमच्या जीवनामध्ये बदल घडेल ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग आपण आपल्या आरतीला सुरुवात करूया. जय देव जय देव श्री स्वामी समर्था, आरती ओवाळिता हरली ठेवून या माथा. जय देव जय जय. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, जग उद्धारासी राया तू फिरसी. भक्तवत्सला खरा तू एक होसी, म्हणून चरण आलो तुझे चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. जय देव जय देव. त्रैगुण परब्रह्म तुझा अवतार, त्याची काय वर्णू लीला परामार. शेषादिक शिनले न लगे त्या पार, जेथे गडमुद कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. जय देव जय देवादिदेवा तू स्वामी राया, निर्जर मुनिजन ध्यातो भावे तव पाया. तुजसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळी चरणी ठेवून या माथा. जय देव जय देव. अघटित लीला करुनी गडमुड उद्धारले, कीर्ती ऐकुनी कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता न लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. जय देव जय. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, तुम्हीही रोज आरती स्वामींची पूजा झाल्यावर नित्य करायची आहे, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारा आमूलाग्र बदल घडेल, तुमची सर्व संकटे दूर होतील आणि घरात शांततेचे वातावरण राहील.